तर नमस्कार मित्रांनो, TulaShikvinChanglachDhada या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडे अक्षराने फोडलं या नवीन मास्तरीनबाईचं चांगलंच मोठं भांडं, परंतु दुसरीकडे चारवाल सरांनी दिले मात्र या bhuwaneshwriला bhuwaneshwriच्या शब्दात अगदी करारा जबाब. कारण आता या bhuwaneshwriचा डाव या bhuwaneshwriकडे असतो की अक्षराला कसं हरवायचं आहे, त्याच्यामुळे या bhuwaneshwriने मात्र मोठा गेम खेळलेला असतो. जी नवीन शिक्षिका आहे मात्र त्याच शिक्षिकाला या bhuwaneshwriने आधीच सांगितलेलं असतं की या मास्तरीनबाईला तुलाच मॅनेजमेंट करायचं आहे, कदाचित तुला ते कसं करायचं आहे ते तुलाच माहिती, ते मला कदाचित माहिती नाही. त्याच्यामुळं आता ही नवीन मास्तरीनबाई कदाचित आपल्या वाटचालकडे लागलेली असते. परंतु आता या नवीन मास्तरीनबाईला मात्र मोठा प्रश्न पडलेला असतो की अधिपतीला कदाचित कसं अडकायचं आहे, कारण या मास्तरीनबाईला या bhuwaneshwriने देखील कमी टाईम दिलेला असतो. परंतु जेव्हा मात्र ही मास्तरीनबाई आपल्या टाईम साधायचा प्रयत्न देखील करत असते तर तेव्हाच मात्र अक्षरा त्या ठिकाणी त्या नवीन मास्तरीनबाईचा प्लॅन नाकाम करत असते. कारण या अक्षराला आधीच मोठा डाऊट झालेला असतो की bhuwaneshwri मॅडमने आम्हाला हरवण्याकरता हा मार्ग निवडलेला आहे. त्याच्यामुळं अक्षरा आता अगदी हुशारीने गेम खेळत असते. जेव्हा ती नवीन मास्तरीनबाई अधिपतीला सुरांचा ताल शिकवत असते तेव्हा मात्र अक्षरा त्या ठिकाणी जाऊन अगदी थट्ट उभी राहते. परंतु त्याचवेळी त्या नवीन मास्तरीनबाईला अक्षराला बघून मात्र मोठा घाम फुटत असतो. पण त्याचवेळी त्या नवीन मास्तरीनबाईला अगदी प्रश्न पडत असतात, जर कदाचित या अक्षराने असे रोज केले तर आम्ही नक्की या खेळामध्ये हारून जाऊया, मला लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल, नाहीतर मला bhuwaneshwri मॅडम अगदी लवकरच रिजेक्ट करेल. अगदी या मास्तरीनबाईला अशा प्रकारे मात्र घबराट भरलेली असते. पण मित्रांनो, अक्षरा त्या बाबतीत देखील डाऊटच जात असतात. तर अक्षरा चारवाल सरांना गाठून चारवाल सरांना अगदी उडत उडत या बाबतीत सांगत असते. परंतु चारवाल सर अक्षराला बोलत असतात, बाळा त्या bhuwaneshwriला कसा डाव खेळायचा आहे खेळू दे, परंतु तिला आपला दोघांचा प्लॅन कदाचित समजला नाही पाहिजे. तू देखील आता जास्त अधिपतीवर कदाचित फोकस कर, कारण अधिपतीचं जेवढं लक्ष तुझ्याकडे वळेल तेवढा डाव आपला जिंकण्याचा चान्स राहील. परंतु त्या नवीन मास्तरीनबाईचा प्लॅन सक्सेस होईल का ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.